हार्दिक असं स्वागत निमाळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या निमित्तानं त्या काही उमेदवारांनी फॉर्म भरले होते त्यामध्ये मांडी अजितदादांनी आणि निलकंटीश्वर पॅनल या माध्यमातून सर्वपक्षीय पक्षीय सर्वांना बरोबर घेऊन या यादी केलेली आहे मी सर्वच ज्या ज्या उमेदवारांनी मागणी केली होती त्या उमेदवारांना माझं आव्हान राहील अजितदादांच्या वतीनं आपण सर्व सर्व पात्र असे उमेदवार होता तुम्ही परंतु एकवीसच उमेदवार त्याला त्यामधून दादा द्यायचे होते मान्य आजी, सरुवर, सरुवर आजी काम आपल्याला सर्वांना माहिती आहे कुठलंही काम असेल सार्वजनिक असेल वैयक्तिक असेल पुढच्या पन्नास वर्षाचा विचार करून दादा ह्या बारामतीसाठी निर्णय घेत असतात आणि आत्ता माळेगाव कारखान्याची या पंचवर्षी कारकिर्द जर पाहिली तर चढदा प्रभाव प्रमाणे भाव दिलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये अजितदादांनी सर्व जे काही उमेदवार तिकीट मिळणार नाही अशा सर्व उमेदवारांना पात्र अशा सर्व उमेदवारांना मी त्यांच्या वतीनं आवाहन करतो की आपण कुठेही नाराज न ना होता अजितदादांच्या पूर्व बरोबर खंबरपणे राहावं आणि आपली काही कामं असतील किंवा वैयक्तिक असतील किंवा सार्वजनिक असतील ती आपण अजित करणार आहात करणार आहे त्यामुळं आपण कुठेही नाराज न होता त्यांनी आपले फॉर्म घ्यावी अशी त्याच्यामार्फत मी आपण सर्वांना विनंती करतो हा जो पॅनल आहे तयार केलं हा सर्व पक्षीय पॅनल सर्व पक्ष पॅनल सर्व घटकांचा त्यामध्ये विचार केले गेलेला आहे आणि अशामुळं जे काही उमेदवार राहतील या एकवीस उमेदवार सोडून सर्वांनी त्या निळकंठेश्वर पॅनल श्री निरकं पॅनलच्या पाठीमागं भरभर कंपनी उभं राहावं सर्वांनी टू पॅनल मतदान करावं अशा प्रकारचं आव्हान अन्याच्या वतीनं मी सर्वांना करतो आणि दादानी <laughs> जी यादी दिली ती त्या ओढून सर्व सर्व उमेदवारांची यादी मी जायचो सर्वपक्षीय श्री निलकंटेश्वर पॅनल गट नंबर एक माळेगाव श्री बाळासाहेब पाटील तावरे दुसरा उमेदवार रणजित उर्फ शिवराज प्रताप सिंह जाधवराव तीन नंबर श्री राजेंद्र सखाराम कुरुंगले गट नंबर दोन पंदरे तानाजी तात्यासो कोकरे स्वप्नील शिवाजीराव जगताप योगेश धनसिंग जगताप असे तीन उमेदवार सर्वसाधारण याच्यामध्ये आहेत तीन सांगवी त्यामध्ये विजय श्रीरंग तावरे दोन नंबरला वीरेंद्र अरविंद तावरे आणि गणपत चंद्रराव खलाटे असे तीन सर्वसाधारण उमेदवार तीन गटांमधून जाहीर करण्यात आलेले आहेत खंड शिरोगी प्रताप जयसिंग आटोळे दोन नंबरला सतीश जयसिंग फाळके निरावागज गट जयपाल निवृत्ती देवकते दोन नंबरला अविनाश गुलाबराव देवकते बारामतीमध्ये नितीन सदाशिव सातव देविदास सोमनाथ गावडे असे सर्वसाधारण उमेदवार आहेत वर्ग सहकारी उत्पादक बिगर उत्पादक संस्था व संस्था श्री अजित आनंदराव पवार अनुसूचित जाती जमाती रतन कुमार साहेबराव भोसले महिला राखीव प्रतिनिधी संगीता बाळासाहेब मुखरे ज्योती मच्छिंद्रनाथ मुल्मुले महिला इतर मागास प्रवर्ग श्री नितीन वामनराव शेंडे भटक्यामुक्त जाती व जमाती विशेष मागास प्रवर्ग विलास ऋषिकांत देवकाते असे हे एकवीस उमेदवार आहेत उमेदवारांनी सर्व उमेदवारांनी राहिलेले उमेदवारांनी हे आहे त्यांनी